नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारजी. बघा, 2-3 दिवस झालं जशी व्हिडिओ टाकू शकली नाही का तर शेतातल्या कामाचा एवढा लोड वाढला होता की शेतात रोज सकाळी 7-8 वाजता जायचं, संध्याकाळी 8-9 वाजत होत्या शेतामधून यायला. का तर शेतात टमाटे लावलेत, मग ते तोडायचं, कॅरेटमध्ये भरायचं, सगळा राडा आहे, बायका भेटाना झाल्या होत्या. आता तुम्ही म्हणाल सत्संगच्या चॅनलवर हे सगळं घरानं सांगायची काय गरज आहे, पण बरेच असे लोक आहेत, बरेच असे महात्मे आहेत की ते व्हिडिओची वाट बघतायत, कधी येतोय व्हिडिओ. आणि म्हणून दासीला कसं तर वाटायला लागलं होतं, दासीनं सांगावं म्हणलं का तर यूट्यूबची ही सगळी आपली फॅमिली आहे. मग या फॅमिलीमध्ये आपलं एकमेकाचं सुख दुःख सुद्धा शेअर करावंच लागतं, तेव्हाच कुठं तुम्हाला कळणार आहे आणि तुमचं सुद्धा मला कळणार आहे. त्याच्यामुळे तुमच्याही काही अडीअडचणी असल्या तरी तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता, नाहीतरी आपल्या सगळ्यांच्या अडीअडचणीचं निवारण हा सद्गुरू करणारच आहे. तुम्हा संतांच्या आशीर्वादानं शेतात जे टोमॅटो लावलेले आहेत त्याला सुद्धा भाव चांगला वाढत आहे. त्यामुळे सद्गुरूचे आणि तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. प्रेमाने बोला निरंकार.